हे बघा नणंद भाऊजाचा नटापटाच आवर. सर्वांना शुभ सकाळ. तर आज दारामध्ये खूप पाऊस पडत आहे, म्हणजे रात्रभरपासून पाऊस चालू आहे आणि आत्ता साडेसात वाजलेले आहेत. आणि मी देवपूजा करून घेत आहे. आज हा जो दिवस आहे तो सोमवारचा आहे. सोमवारी खूप पाऊस येत होता आणि पावसामध्येच आम्हाला कार्यक्रमाला पण जायचं होतं आणि त्यामध्ये मी सकाळची कामं आवरून घेतली आणि तसेच पूजा वगैरे पण करून घेतलेली आहे. आणि जिथे आम-, म्हणजेच पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आई बाबा मावशी सगळे सगळे पाहुणे आलेले होते, तर तिथं गेलेले आहे. तर तिथे आपली देवपूजा वगैरे झालेली आहे, चहा पाणीसुद्धा झालेली आहे आणि हा झोपलेला आहे. पाऊस अजून चालूच आहे. कालचे कपडेसुद्धा वाळलेले नाहीत पावसानं आणि आज पण पाऊस चालूच आहे. आता कालचे वाळलेले नाही तर आज तर कशा वाळणार आहेत काय माहिती. हे बघा. चला पूजा वगैरे जी आहे ती आपली आठ वाजता झालेली होती आणि इथं मी मग काय केलेलं होतं, उपवास होता सोमवारचा दिवस, तर साबुदाणा खिचडी बनवली होती मुलाला, ना त्यांनी पण नाश्ता तोच करून गेला होता. आणि नंतर मग मावशीला आई पप्पांना थोडीशी तिकडे नेऊन दिली आणि नंतर, अ, मावशीला आणि बहिणीला इकडे बोलून आणलं, कारण त्यांच्या आंघोळ्या पण बाकी होत्या. रात्री यायला खूप उशीर झाला होता त्यांना आणि त्यामुळे ते जरा लेट उठले होते. तर त्यामुळे म्हटलं चला इकडं काही तिकडं काही करून आवरेल, त्यासाठी त्यांना इकडं बोलवलं होतं मी. तर आता फराळी वगैरे करून झालेले आहेत आणि आम्ही जा निघण्याच्या तयारीमध्ये आहोत.
चाललेला आहे नट्टा फट्टा.
आज गळ्यात काय आला का पत्त्याचा?
पाहुण्यांची गर्दी झालेली आहे, बाकीचे पाहुणे गेले.
ए मी सांगा खाता मी पण.
निघू द्या निघू द्या.
हे बघा नणंद भाऊजाचा नटापटाच आवराय ना, दोन घंटे झालं करायला लागल्या तर. बापरे, हिचं आता आवरले बघा, पण तिने तोंड लपविले तयार, पण हिचं तोंडच दिसेना. खूप वेळचं तयार झालेलो आहोत, पण आमची प्रतीक्षा रुसलेली आहे, कारण ती मला म्हणत होती फोटो काढून घे, पण मी म्हटलं नको, फोटो वगैरे नाही काढत बसायचं. आणि आमची गाडी गेलेली आहे, अ, एक ट्रिप नेऊन सोडायला. ही बघा ही पण तयार झालेली आहे आणि ते बाहेर बघा फोटोशूट चालू आहे. आणि हे बघा दिसतंय का, तर अशा प्रकारे आमची तयारी झालेली आहे. वातावरण बाहेर खूप मस्त झालेलं आहे. सकाळी पाऊस वगैरे पडून गेलेला आहे आणि आम्ही मात्र इथंच अडकलो आहोत, कारण सकाळपासून सगळे पाहुणे रावणे तिथं आलेले आहेत जिथे आम्हाला जायचं आहे तिथे, आणि आम्ही मात्र इथंच बसलो आहोत आवरून वाट बघत गाडीची. गाडी काही येत नाही. तिथे बघा पक्षी किती छान उडतायत. तर चला, असा होता आजचा छोटासा मिनी ब्लॉग. बघ ना, हां चल. एका मग एक इथे आले. तर आम्हाला खूप उशीर झाला होता, बारा वाजले होते घरीच, कारण एक ट्रिप ऑलरेडी सोडली होती आणि पावसामुळे सगळीकडे ट्रॉफिक मात्र जाम झालेली होती. तर चला, आल्याच्यानंतर सगळेजणांचं बसणं बोलणं झालेलं आहे आणि इथं जेवणं वगैरे सर्वांचे चालू आहे. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज म्हणजे तुम्हाला दोन दिवस व्हिडिओ नाही आले, पण त्यातली थोडीशी क्लिप जी आहे दोन दिवसाची ती थोडीशी मी शेअर करते, कारण भावाच्या घरी वास्तुशांती होती, भरपूर पाहुणे वगैरे आलेले होते आणि दोन दिवस झालं पाऊस पण भरपूर प्रमाणामध्ये चालू होता आणि मुलांची पण शाळा चालू झालेली होती. त्यामध्ये मुलांच्या शाळेचं सगळं साहित्य घेऊन यायचं होतं आणि जॉब पण शोधाशोध चालू होती माझी, त्यासाठी मला नाही तुम्हाला म्हणजे व्हिडिओ करायला जमलं नाही आहे. आणि त्यामध्ये पण मी केला असता थोडासा वेळावाकडा का होईना, पण काय झालं होतं की कसं पाहुणे रावणे असल्यावर त्यांना कुणाला आवडतं नाही आवडतं, त्यामुळे मी कुणालाच व्हिडिओमध्ये पण घेतलेलं नाही आहे आणि व्हिडिओ पण केलेला नाही आहे. बघा, आत्ताच तुम्हाला बोलले की पाऊस भरपूर चालू झालेला आहे, असाच थांबतोय की असाच पाऊस येतोय. तर आज मुलींना शू शूज आणलेले आहेत, पुस्तक घेऊन आलेले आहेत, तसंच त्यांचा डब्बा, त्याचबरोबर त्यांना लागणारं सर्व साहित्य, नो पेन वगैरे, त्याचबरोबर त्यांचे जे हेअर बँड असतात ते आणलेले आहेत आणि सर्व जी साहित्य त्यांना जे लागणार आहे ते घेऊन आलेलो आहोत. तर चला, तुम्हाला आजचा थोडासा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे एक वास्तुशांतीच्या दिवशीचा, म्हणजे भावाच्या घरी वास्तुशांती होती, पाहुणे रावणे होते सगळे, तिथला थोडासा व्हिडिओ शेअर करते आणि बस उद्यापासून थोडासा जसा होईल तसा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल. तर चला बघूया आपण. चला, इथं थोडीशी तुम्हाला पाहुण्यांची ओळख करून देते. उभी आहे आणि उभी मावशी आहे, त्या शेजारी जी बसलेली मावशी आहे ना ती माझी आईची मावशी आहे आणि इथं बसलेले आहेत ते माझे मावस जीजू आहेत, हा भाऊ भाऊ आहे, ही माझी आई बसलेली आहे. आई शेजारी एक आ तीन नंबरची मावशी आहे आणि ही दुसरी एक मावशी आहे बघा, लाल साडीवाली एक. ह्या दोघी ह्या तिघी जणी बहिणी एक सोबत बसलेल्या आहेत. एक मावशी बाहेर बसलेली आहे आणि हा मावशीचा मुलगा आहे, जी लाल साडीवाली मावशी आहे तिचा. आणि हा तिच्या शेजारी बसलेली मावशी आहे तिचा मुलगा आहे. म्हणजे आम्ही सगळे मावस बहीण भावंड. हा मामाचा मुलगा आहे छोटा जो हसतोय तो. आणि ही मी एक मावस बहीण आहे, ही मावस भावाची मुलगी आहे. हा माझा सक्का भाऊ आहे. आणि बघा कशी हसते, खूप म्हणजे खूप हसते, एकदम क्यूट आहे दिसायला सुद्धा. चला, हा चालत जो आलेला आहे ना तो, आम्ही अशा म्हणजे पाच जणी मावश्या आहेत मला, तर सगळ्या मावश्यांचे मुलं वगैरे मिळून आमची म्हणजे खूप मोठं आमचा असा गोतावळा आहे. ही बघा, ही मावस बहिणीची मुलगी आहे. इथं खूप हसी मजाक भरपूर झालेली आहे. आणि खरंच असं खूप दिवसांनी सर्व एकत्र येणं, सगळ्यांनी एकत्र बसणं, गप्पा वगैरे खूप मस्त वाटतं. आणि हा जो एन्जॉय आहे ना तो खरंच म्हणजे कुठल्याही ह्याच्यात येत नाही. ज्यावेळेस आपण सर्वजण एकत्र येऊ त्याच वेळेस ही मजा येते.
ह्या ह्या दोघांमध्ये बरोबर. थांब ना. नाही ना, रबर नाही, काय नाही, कसंच घालती. अगं, रबर चालली पळून.
माझे दाजी मामाची मुलं आहेत दोघंजणं, ह्यांना इथे वडापाव खाताना थोडासा व्हिडिओ काढला. प्रत्येक जणाला कॅमेऱ्यासमोर यायचं म्हटलं की थोडंसं म्हणजे लाज वाटते कुणाला, म्हणजे लाज म्हणजे तसं नाही, पण म्हणजे आपल्याला सवय नसते, त्यामुळे काय वाटतं ना थोडंसं जसं जसं की आपण दोन माणसात गेल्यावर बोलायला आपल्याला नकोसं वाटतं, बघायला नकोसं वाटतं, तसं त्यांनाही कॅमेऱ्यासमोर यायला नको वाटतं, बोलायला पण नको वाटतं. आणि त्यामुळे सगळ्यांना घेतलेलं नाही. इथं हे पण खूप लाजत होते, त्यासाठी थोडंसं घेतलेलं आहे. चला, इथं व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.